राजूर येथील ॲडव्होकेट एम. एन. देशमुख कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात रतनगड या वार्षिक नियतकालिकेच्या 2024-25च्या अंकाचे प्रकाशन सत्यनिकेतन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहनराव देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाला. या वर्षाच्या रतनगडच्या अंकाची मध्यवर्ती कल्पना आदिवासी महिला व पर्यावरण अशी होती. या व्यतिरिक्त या अंकात इंग्रजी, मराठी व हिंदी भाषामध्ये प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे लेख, कविता, पुस्तक, प्रशिक्षण आदी साहित्यांचा समावेश करण्यात आला. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
या प्रकाशनामध्ये किंवा या पुस्तकामध्ये सहभाग द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं मंतव्य आम्हाला कळेल. त्याचप्रमाणे त्यांच्या सूचना काही असतील त्यासुद्धा त्यांनी आम्हाला द्याव्यात, जेणेकरून ते आम्हाला अंमलात आणता येतील. आमचं म्हणणं एवढंच आहे की आपलं कॉलेज चांगलं प्रगती करावं आणि ती प्रगती आपण कशा प्रकारे करू शकतो की ज्यामुळे तुमच्या सूचना आमच्यापर्यंत येतील, त्याच्यावरून आपल्या करता येईल. आपलं कॉलेज चांगल्या प्रकारे चालू झालेलं आहे आणि आपण सर्व प्रकारचे इथे करतायत आणि पुस्तकाचं प्रकाशन करून त्यातलं आपलं मंतव्य व्यक्त करतात, याबद्दल मला खरोखरच फार आनंद होत आहे. अशाच प्रकारचे उपक्रम आपल्या कॉलेजतर्फे घेतले जावेत आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त राजूरकर आणि आजूबाजूच्या मंडळींना आपण सामील करून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्या कॉलेजची प्रगती दिवसेंदिवस वाढत जाईल आणि आपल्याला सर्वांना एक त्या प्रकारे आनंद मिळेल.